बघा किती छान असे उपवासाचे डोसे आपण बनवलेले आहेत, मऊ आणि लुसलुशीत. याआधी तुम्ही अशा पद्धतीचे डोसे नक्कीच बनवले नसतील. बघा किती छान अशी जाळी आपल्या डोस्यांना आलेली आहे. फक्त एक वाटी वरईच्या तांदूळापासून बनवलेला हा नाश्ता तुम्हाला नक्कीच छान वाटेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. डोसे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठेसुद्धा बनवू शकता, हे सर्व तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. डोसे बनवण्यासाठी सर्वात आधी इथे आपण एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहे. याला तुम्ही भगरसुद्धा म्हणू शकता. आता यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून इतका साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. हे वरईचे तांदूळ तुम्हाला जवळ असलेल्या किराणा स्टोअरमध्ये सुद्धा मिळू शकतात. याला उपवासाचे तांदूळ सुद्धा म्हणतात. उपवासाला तोच तो नाश्ता खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवून बघा. कमीत कमी साहित्यामध्ये नवीन रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वरईचे तांदूळ आणि साबुदाणा यामध्ये आपण पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे स्वच्छ दोनदा धुवून घ्यायचं आहे, कारण याला पावडर वगैरे लागलेली असते. यासाठी बघा अशा पद्धतीने मी हे धुवून घेतलेलं आहे. आता हे भिजत घालूया. यासाठी यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. वरईचे तांदूळ आणि साबुदाणा बुडेल इतकं पाणी इथे आपल्याला टाकायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून हे अशाच पद्धतीने आपल्याला दोन ते तीन तासापर्यंत भिजवत ठेवायचं आहे. खरं बघितलं तर साबुदाणा भिजण्यासाठी इतका वेळ लागत नाही, पण वरईचे तांदूळ भिजायला मात्र खूप जास्त वेळ लागतो. बघू शकता तीन तास झालेले आहे आणि अशा पद्धतीने आपला साबुदाणा आणि भगर अशी मुरलेली आहे. आता एका मिक्सरच्या पॉटमध्ये भिजून घेतलेली वरईचे तांदूळ आणि साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार इथे तुम्ही पाणी टाकून घ्या. मी अगदी थोडं पाणी इथे टाकणार आहे. बघू शकता यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही, यामुळे हे बॅटर पातळ होण्याची शक्यता असते. इथे पाच हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, एक चमचा जिरे टाकलेला आहे आणि छान असं मिक्सरवरती बारीकसर वाटून घ्यायचं आहे. मिक्सरवरती वाटताना वेळ लागू शकतो, कारण वरईचे तांदूळ खूप लवकर वाटून होत नाहीत. यासाठी मिक्सर बंद चालू बंद चालू करून अशा पद्धतीने बारीकसर वाटून घ्या.
वाटून घेतलेलं सर्व बॅटर मी एका छोट्याशा बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे.
आता हे बॅटर आपण फर्मेंट होण्यासाठी रात्रभर अशाच पद्धतीने झाकून ठेवूया. हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवल्यामुळे हे बॅटर या बाउलमध्ये बसणार नव्हतं, त्यामुळे मी हे बॅटर दुसऱ्या एका बाउलमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि बघू शकता अतिशय छान असं हे बॅटर आपलं फुलून वर आलेलं आहे आणि अतिशय जाळीदार असं हे बॅटर तयार झालेलं आहे. छान अशी जाळी आपल्या बॅटरला आलेली आहे. इथे तुम्हाला बॅटर जर फार जास्त घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता. ज्या पद्धतीने आपण डोस्यासाठी बॅटर बनवतो अगदी तशाच पद्धतीचं बॅटर आपल्याला इथे रेडी करून घ्यायचं आहे. यामुळे स्मूथ असा डोसा डोसा तव्यावर पसरवला जातो आणि आपला डोसा मध्येच तुटत नाही. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी अतिशय परफेक्ट आहे. यामध्ये अगदी थोडं मी पाणी टाकलेलं आहे, साधारण अर्धा कप.
चुकून तो व्हिडिओ शूट झाला नाही. बघा अशा पद्धतीने हे स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीचं बॅटर तुम्हाला सुद्धा रेडी करून घ्यायचं आहे. तयार झालेल्या या उपवासाच्या पिठापासून आज आपण इथे डोसे बनवणार आहोत. यासाठी इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनला छान असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. पॅनला तेलाने ग्रीस केल्यामुळे डोसा सर्व बाजूंनी एकसारखा पसरवला जातो. यासाठी ग्रीस करून घेणं खूप गरजेचं आहे. सर्वात आधी गॅसची फ्लेम मी कमीच ठेवलेली आहे. तयार केलेलं सर्व बॅटर पुन्हा एकदा पळीच्या मदतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने छान असं मिक्स केल्यानंतर एक पळी बॅटर घ्यायचं आहे आणि बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर तव्यावरती टाकून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने हा डोसा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण मिक्स डाळीचा डोसा बनवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा सुद्धा डोसा बनवून घ्यायचा आहे. एकदा डोसा पूर्णपणे पसरवल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम वाढवून द्यायची आहे आणि या डोस्याच्या साईडने आपल्याला तेलसुद्धा सोडून घ्यायचं आहे. यामुळे हा डोसा लवकर बनण्यास मदत होते. आपण टाकलेलं सर्व बॅटर वरच्या साईडने कोरडं झालं की समजून जायचं आपला डोसा आता पलटवण्यासाठी रेडी आहे. डोसा झाल्यानंतर त्याचे काठ हलकेसे वर येतात तेव्हा समजून जायचं हा डोसा एका साईडने पूर्णपणे झालेला आहे. आता हा डोसा आपण पलटवून घेतलेला आहे. दुसऱ्यासुद्धा बाजूने आपल्याला हा डोसा अशाच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला आवश्यकता वाटल्यास तेलसुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा यावरती झाकणसुद्धा ठेवू शकता. तयार झालेला डोसा मी काढून घेतलेला आहे. आता दुसरासुद्धा डोसा अशाच पद्धतीने आपण तयार करून घेऊया. आधी बनवलेल्या डोशापेक्षा हा डोसा थोडासा मोठाच बनवून घ्यायचा आहे. बघू शकता यामुळे या डोशाला अतिशय छान अशी जाळी आलेली आहे आणि हाताच्या मदतीने हलकंसं आपल्याला यावरती तेल लावून घ्यायचं आहे. बघू शकता तवा आता छान असा गरम झालेला आहे, त्यामुळे हा डोसा खूप झटपट तयार होत आहे. वरची साईड एकदम लवकरच कोरडी झालेली आहे. आता हा डोसा आपण पलटवून घेतलेला आहे. दुसऱ्यासुद्धा साईडने आपल्याला हा डोसा अशाच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने मी सर्व डोसे तयार करून घेत आहे.
हेच डोसे जर तुम्हाला फार जास्त जाळीदार बनवायचे असतील तर याच बॅटरमध्ये आपल्याला आणखी दोन ते तीन टेबलस्पून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने सर्व डोसे तयार करून घ्यायचे आहे. आकारानं मोठा असलेला आणि जाळीदार डोसा कसा बनवायचा हे सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तयार केलेल्या बॅटरमध्ये आणखी आपल्याला अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे आणि सर्वात आधी पॅनच्या साईडने आपल्याला हे बॅटर पळीने टाकून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी मध्यभागी आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व पॅनवरती हे बॅटर एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरच आपल्याला हा डोसा बनवून घ्यायचा आहे. डोस्याच्या साईडने आपण तेलाने छान असं ग्रीस केलेलं आहे. बघू शकता मध्यभागीसुद्धा तेलाने छान असं ग्रीस केलेलं आहे. नंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
झाकण यासाठी ठेवायचं की यामुळे डोसा लवकर बनण्यास मदत होते. बघा, या डोशाने काठं सोडलेले आहे आणि अलगद हा डोसा तव्यापासून वेगळा होत आहे. बघू शकता, हलक्या हाताने आपण हा डोसासुद्धा काढून घेतलेला आहे आणि याला आता आपण पलटवून घेऊया. बघू शकता, अतिशय छान असा मऊ आणि पातळ डोसा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व डोसे तयार करून घेत आहे. डोसे बनवण्याच्या दोन पद्धती मी इथे तुम्हाला सांगितलेल्या आहे. तुम्हाला आवडेल ती पद्धत तुम्ही इथे नक्की ट्राय करू शकता. बघा, अशा पद्धतीने आपण सर्व डोसे तयार करून घेतलेले आहे. हे डोसे तुम्हाला आवडेल त्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. मी इथे हे डोसे उपवासाच्या बटाटा चटणीसोबत खाणार आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीची चटणी आणि डोसे नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर तुम्हाला छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला.